नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आमदार प्रताप पाटील प- चिखलीकर यांनी प्रभाग क्रमांक पाच मध्ये कार्यालयाचं उद्घाटन दिलं. एकंदरीत त्यांनी उमेदवाराला काय काय दिले आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी, काय सांगतो?
आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी कानमंत्र ओपन टू ऑल दिलेला आहे. तुम्ही प्रत्येकाच्या घरी जा, डोर टू डोर जा. लोकांच्या भावना फार दुखवलेल्या आहेत. मागच्या नगरपालिकेच्या लोकांवर लोक अत्यंत नाराज आहेत, पण कोणामध्ये दम नाहीये की आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांमध्ये वन टू करायचा दम आहे, म्हणजे विकासाचा वन टू. ते ताकद फक्त अजितदादा पवार, आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. जर आपल्या नांदेड नगरपालिकेचं जर भवितव्य अ, पिंपरी चिंचवड आणि नागपूर सारखी जर करायची असेल तर एक हाती सत्ता प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचे जेवढे उमेदवार आहेत त्यांना निवडून द्यावं. म्हणजे साहेबांना एक ते दोन महिन्यामध्ये मंत्रिपद शंभर टक्के होणार आहे आणि आपल्या नांदेड जिल्ह्याचा विकास होईल. कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, पैशाला बळी पडू नका, कुठल्या लालचीला बळी पडू नका, फक्त विकासाकडे लक्ष ठेवा. आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचे हात बळकट करा, ही दोन्ही हात जोडून विनंती करतो. प्रभाग क्रमांक पाच मध्ये चार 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 नवीन उमेदवार आहेत. जुने उमेदवाराला या प्रभाग क्रमांक भाग्यनगर पाच मधून त्यांचं डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे, असं तुम्ही भरभरून मतदान करा आणि आम्हाला आशीर्वाद द्या, हे दोन्ही हात जोडून विनंती करतो.
भाजपचे अशोकराव चव्हाण अगोदर काँग्रेसमध्ये होते, आता बीजेपी मध्ये आहेत. ते तर म्हणतात की आम्हाला संधी द्या, चेहऱ्याचा अं, नांदेड शहराचा चेहरा मोहरा बदलू.
आता सध्या मी काय एवढे मोठमोठे माणसं आहेत त्यांच्याविषयी मी काही बोलू शकत नाही, पण मला एकच सांगायचं आहे की पहिलं काय झालं आणि आता काय झालं याच्यापेक्षा तळागाळातला माणूस कोण आहे, अर्ध्या रात्री प्रत्येकाच्या उशाला येऊन बसणारा माणूस कोण आहे ते सर्व जनतेला माहीत आहे. त्यामुळे मी लोकांच्या मोठ्या लोकांच्यावर बोलत नाही, फक्त एवढं सांगतो की प्रत्येकाला पोटातून लाड करणारा म्हणजे एकच व्यक्ती आहे, सर्वसामान्याचा नेता आहे, ते म्हणजे आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब. यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. पिंपरी चिंचवड आणि महानगरपालिका नागपूर या दोघांच्या धर्तीवर प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब विकास शंभर टक्के करतील आणि आमच्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये साहेबांचं फार लक्ष आहे. त्यासाठी माझ्या मित्रांनो, पूर्ण नांदेडमध्ये जेवढे उभा टाकलेले आहेत त्यांच्यावर बी फार लक्ष आहे. त्या राष्ट्रवादी उमेदवाराला निवडून द्यावं आणि आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचे हात बळकट करावं आणि नांदेड जिल्ह्याला एक ते दोन महिन्यामध्ये मंत्रिपद द्यावं. हे चार जे नगरपालिका आहेत जिल्ह्यामध्ये एक सुद्धा नव्हतं अगोदर, तर साहेबांनी एंट्री मारल्याबरोबर चार नगरपालिका आपल्या जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत. तसं तुम्ही नांदेड जिल्ह्याची नांदेडची जर महानगरपालिका प्रतापराव पाटील चिखलीकरच्या साहेबांच्या हातात जर दिलं तर उद्याचं पिंपरी चिंचवड आणि नागपूर व्हायला वेळ लागत नाही. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कुठल्याही दादागिरीला भरू नका, भिवू नका. आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आपल्या सोबत आहेत. त्यासाठी चारच्या चार उमेदवाराला व नांदेडमधला जेवढे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत तेवढ्यांना भरभरून मतदान करून निवडून द्या. हीच आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो, तुमच्या सर्वांसमोर प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तुम्ही प्रभागामध्ये फिरताय, नागरिकांच्या काय काय समस्या आहेत, सगळे प्रश्न सुटलेत का नागरिकांचे, का समस्या आहेत काही?
समस्या खूप आहेत. शासनाच्या जे योजना आहेत, समस्या प- जनतेपर्यंत अ, जातच नाही ते योजना. ज्या ज्याचे स्वतःची क्षमता आहेत आणि शंभरपैकी दहा असे लोक आहेत की स्वतःचा विकास, स्वतःच्या गरजा सुद्धा पूर्ण करू शकतात, पण शासनाच्या ज्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. काही असे प- भाग आहेत की जुन्या काळामध्ये मशाली लावून कसे रस्ते बनत गेले ते तसे असं शोधून को- खांबावर कुठं लाईट नाहीत. चार दोन असे गल्ल्या अ, दिसल्या तर त्याच्या व्यतिरिक्त सगळीकडे अंधारच अंधार आहे. नाल्याचं पाणी अ, घरामध्ये घुसत आहे, त्याच्यामुळं भरपूर काही असं गोंधळ झालेला आहे. अजिबात विकास बरोबर दिसत नाही.
तुम्ही निवडून आल्याच्या नंतर प्रभागातला सगळ्यात पहिल्यांदा मुद्दा अ, प्रश्न कोणता सोडवणार आहात?
आमच्या वार्डामध्ये जे घरामध्ये पाणी पाण्याचा जे प्रश्न आहे, आता मागच्या पावसाळ्यामध्ये जे पाणी गेला लोकांच्या घरामध्ये, गुडघ्या एवढा पाणी गेलता मागच्या या पावसाळ्यामध्ये, तर लोक एवढे परेशान होते की तिथं नगरसेवक फिरायला तयार नव्हते. तर आम्ही तिथं डोर टू डोर फिरून त्यांच्या ग- हे करून आम्ही मग पंचनाम्याला आम्ही अधिकाऱ्यांना बोलवून आम्ही पंचनामे केलेले आहे आणि त्यांना दहा हजार मोबदला आम्ही जेवढं आमच्या वार्डामधले लोकांचे गोरगरीब लोक आहेत त्यांचा प्रश्न आम्ही मिटवलेला आहे. हे नगरसेवक काय आले नव्हते.
भाजपचे पण उमेदवार दिलेला आहे तुमच्या प्रभागात, तुमची टक्कर कोणासोबत आहे?
आमची टक्कर तर अं, आमच्या पुढं भाजपचं काहीच नाही अस्तित्व, कारण की अं, चिखलीकर साहेबांची पूर्ण ताकद आहे आमच्या पाठीशी. आमची लढाई धनशक्ती विरोध ज- अं, जनशक्तीची लढाई आहे.
नक्कीच. तर आपण पाहितलं असेल एकंदरीत अ, प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांनी कार्यालयाचं अ, उद्घाटन देखील केलेलं पाहायला मिळतंय आणि येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान आहे आणि जनता महानगरपालिकेवर कोण्या पक्षाचा झेंडा फडकवणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Nanded.